सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज बहुजन संघटक या पेजवर लोकसभेचे जे इलेक्शन संपूर्ण महाराष्ट्रभर आपण बघतो आहोत, संपूर्ण महाराष्ट्रातून विविध पक्षाचे खासदारकीसाठी उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीची महिला आघाडीची एक प्रदेश सचिव म्हणून आज मला बहुजन संघटक या पेजवर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी बहुजन संघटक पेजचे मनापासून आभार मानते. त्यांनी माझे मत व्यक्त करण्याची मला संधी दिली. आपण संपूर्ण महाराष्ट्रभर बघत आहोत राजकारण हे किती घातपाताचे झालेले आहे. तुम्ही मध्यंतरी बघितलं की बलाढ्य शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, तुकडे केलेले आहेत. तसेच राष्ट्रवादीसुद्धा आता तुकड्यांमध्ये विभागली गेलेली आहे. म्हणजे शिवसेना जर तुम्ही आताची बघितली तर एकनाथ शिंदेंची शिवसेना वेगळी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना वेगळी. तसेच तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पण बघितलेलेच आहे. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी आणि अजितदादा पवार यांची काँग्रेस वेगळी. म्हणजे महाराष्ट्रातील जो मतदार आहे तो आता एकदम गोंधळामध्ये पडलेला आहे की नेमकं एवढ्या मोठमोठ्या राजकीय पक्षाचे हे जर तुकडे होत असतील तर नेमकी मतदारांनी काय भूमिका घ्यावी. तर मी सर्वप्रथम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे खूप खूप आभार मानते. त्यांनी आम्हा सर्वांना एक तिसरा पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. कारण आपण बघतोच आहे की आज संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. लहान असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, हे जे मोठमोठे राजकीय ताकद जी आहे ती झुकते फक्त मतदानाच्या दिवशी. बलाढ्यच्या बलाढ्य जरी उमेदवार असला तरी गरीबातला गरीब जो मतदार आहे त्याच्या घरी जाऊन खाली बसून चटणी भाकर खाऊन शंभड्या मुलाचा शेंबूड पुसून हे लोक मतदान घ्यायला अक्षरशः तडफडत आहेत. आणि अशातच बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो सर्वांना जो बहुमूल्य मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो बहुमूल्य अधिकार आपण शाबूत ठेवण्यासाठी ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रभर लोकसभेसाठी आपले प्रतिनिधी केंद्रामध्ये कसे जातील यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि तुम्ही बघितलंय की हा जो वंचित बहुजन आघाडी राजकीय राजकारणातला तिसरा पर्याय आहे आणि हा जो पर्याय आहे हा मनुवादाच्या विरोधात काम करणार करण्यासाठी बाळासाहेबांनी उभा केलेला आहे. तुम्ही आज महाराष्ट्रभर बघताय, राज्यभर बघताय की सुशिक्षित बेरोजगार यांचे खूप मोठे प्रश्न आज राज्यामध्ये निर्माण झालेले आहेत. तसेच शिक्षणाचा प्रश्न असेल, तुम्ही आता बघितलं आर टी ईचे जे पंचवीस टक्के कोट्यातून गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण भेटत होते ते फक्त आठवीपर्यंत शिक्षण दिलेले आहे. पण हा विचार केला का की आठवीच्या नंतर नववी आणि दहावी नंतर त्या गरीब मुलांनी ज्या मोठमोठ्या शाळेमध्ये ॲडमिशन आर टी ई मार्फत घेतलेले आहे त्यांचं काय, त्यांच्या भविष्याचा कोणी विचार केलाय का? आणि तुम्ही बघितलं आज महिलासुद्धा भरपूर ठिकाणी महिलांवर सुद्धा अन्याय अत्याचार होत आहेत. मध्यंतरी बाळासाहेब आंबेडकरांनी फार मणिपूरपासून असो जिथे जिथे महिलांवरती अन्याय अत्याचार होतात सर्वप्रथम भूमिका साहेबांनी मांडलेली आहे, प्रतिका प्रतिक्रिया साहेबांनी दिलेली आहे. आणि असे सक्षम जे भारतातील जे संविधान आहे ते वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर दिवस रात्र कष्ट करत आहेत, प्रयत्न करत आहेत. आणि आताच तुम्ही जे बघितलंय, आता अकोला लोकसभा झाली तिथे स्वतः ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी लढवली आणि आम्हाला निश्चितच खात खात्री आहे की ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे बहुसंख्य मताने निवडून येतील. तसेच तुम्ही बघितलंय की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इथेच थांबले नाहीत, तर संविधानात ज्याप्रमाणे स्त्री आणि पुरुषांना समान हक्क दिले तर त्यावरूनच त्यांनी आमच्या अनेक महिलांना उमेदवारी सुद्धा दिलेली आहे. म्हणजे महिलांना सुद्धा त्यांनी कुठे मागे ठेवलेलं नाही आहे. आणि महिलांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी महिला प्रतिनिधी कशा लोकसभेमध्ये जातील या दृष्टिकोनातून विचार करून त्यांनी महिलांना सुद्धा उमेदवारीसाठी प्राधान्य दिलेलं आहे. आणि एवढेच नव्हे तर आता ज्या अठरा पगड जाती आहेत या सर्व जाती धर्मातील सर्व उमेदवारांना साहेबांनी उमेदवारीचा एक प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आणि जे जाती धर्माचे लोक सत्तेपासून वंचित आहेत अशा सर्व जाती धर्मातील लोकांना मुस्लिम असोत मुस्लिम असोत, वडर असोत किंवा आपण धीवर असोत, अशा ज्या असंख्य ज्या अशा असंख्य जाती आहेत, गरीब मराठा असोत, या सर्व
आदिवासी,
आदिवासी असोत, हे जे म्हणजे सत्तेपासून जे वंचित समाज होते त्या प्रत्येक समाजातील म्हणजे जैन समाजातील पण उमेदवार असोत, अशा प्रत्येक लिंगायत समाजातील उमेदवार असो, अशा प्रत्येक समाजातील सत्तेपासून वंचित असलेल्या समाजातील लोकांना उमेदवारी देऊन आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांनी लोकसभेत आपले उमेदवार कसे जातील या दृष्टिकोनातून त्यांनी सर्वांना उमेदवारी जाहीर, सर्व जाती धर्मातील लोकांना उमेदवारी जाहीर केलेली आहे.
लिंगायत, लिंगायत, जैन, लिंगायत.
आणि खरोखर जर संविधानावरती जर कोणी संविधानावरती जर कोणी चालत असेल तर ते म्हणजे ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आंबेडकरी मुवमेंटला किंवा सत्तेपासून वंचित असलेल्या सर्व जाती धर्मांना धर्मातील लोकांना न्याय देण्याचा नेहमीच प्रयत्न करीत आहेत. मध्यंतरी असं सर्व समाजामध्ये अशी अफवा पसरवली होती की बाळासाहेब आंबेडकर बीजेपीची B टीम आहेत आणि बीजेपीची B टीम आहेत फक्त हे मानायला सोपं आहे. कधी बीजेपी साहेबांनी स्वतः म्हटलं होतं, जर मला बीजेपीची टीम म्हणतायत तर मला डायरेक्टली बीजेपी सोबत बसायला उठायला मला कोणी अडवणार नाही. पण घटना तज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू हे कदापि असं म्हणजे करणार नाहीत, कारण बाळासाहेब आंबेडकर हे मुळातच मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात आहेत आणि हे संपूर्ण महाराष्ट्रातील भारतातील तमाम लोकांना माहिती आहे. तरीसुद्धा काही जे म्हणतात ना भटभुंजे जे लोक असतात ते साहेबांवरती टीका करतात की हे बीजेपीची B टीम आहे, यांचा उपयोग बीजेपीला होतो. तुम्ही आजकाल आता मागच्या इलेक्शनमध्ये सुद्धा बघितलं तर राजकारणामध्ये बाळासाहेबांच्या वंचित बहुजन आघाडीने सर्वात जास्त ठिकाणी दोन नंबरची मतं घेतलेली आहेत. आणि ज्या आताच्या राष्ट्रवादीचं किंवा शिवसेनेचं तुम्ही आता नवीन उदयास आलेले जे गटतट आहेत यांचं काय मत मतं आहेत किंवा त्यांची काय मतदारांची संख्या आहे हे तर तुम्ही माहीतच आहे तुम्हाला. पण मला एकच म्हणायचं आहे की जे बाळासाहेबांना B टीम म्हणतायत बीजेपीची, तर B टीम म्हणायच्या आधी तुम्ही बघितलेत की महाराष्ट्रभर ज्या आता शिवसेनेला जागा सोडल्यात, काँग्रेसला जागा सोडल्यात, पण वंचित बहुजन आघाडी या पक्षाला एकही जागा द्यायला ही इंडिया आघाडी तयार नाही आहे. का की त्यांना सुद्धा कुठेतरी असं वाटतंय जर साहेब संसदेत गेले तर ही जे आता जे चाललंय पूर्ण महाराष्ट्रभर जो गोंधळ चाललाय, जो मूलभूत हक्काचा अधिकाराचा जो भ्रष्टाचार चाललाय त्याबद्दल साहेब आवाज उठवणार आणि त्यांना आळण्या आळा घालण्यासाठीच वंचित बहुजन आघाडीला साधे म्हणजे जे आपल्याला उमेदवारी पाहिजे ते सुद्धा द्यायला तयार नाही आहेत. मग आणि स्वतः उमेदवारी देत नाहीत आणि म्हणतात की वंचित बहुजन आघाडी ही बीजेपीची B टीम आहे आणि बीजेपीची टीम आहे. साहेबांनी एका ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की आम्हाला महाआघाडीने म्हणजे जे इंडिया आघाडी आहे त्यांनी आम्हाला एकही जागा नाही दिली तरी चालेल, पण आमच्या बहुमतावर जे उमेदवार निवडून येतील ते बीजेपीमध्ये जाणार नाही याची आम्हाला शाश्वती द्या. हे खूप महत्त्वाचं वाक्य किंवा महत्त्वाचं स्टेटमेंट बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. तुम्ही मध्यंतरी बघितले कितीतरी उमेदवार काँग्रेसमधनं किंवा शिवसेनेमधनं किंवा कुठून राष्ट्रवादीमधनं निवडून येतात आणि नंतर ते बीजेपीमध्ये जातात. आता मोठं उदाहरण म्हणजे शिवसेनेचं पण झालेलं आहे. उद्धव ठाकरेंचे काही आमदार खासदार बीजेपीमध्ये गेलेत आणि नवीन एक गट तयार झाला तो म्हणजे एकनाथ शिंदे. तसंच राष्ट्रवादीचं पण झालेलं आहे. शर अजितदादा पवार हे बीजेपीशी आपली हातमिळवणी केली आणि शरद पवारांचा गट झालेला आहे वेगळा. आणि या लोकांना कधी हे जे पुरोगामी विचारधारेचे स्वतःला म्हणतात यांना कधी तुम्ही वन बीजेपीचे B टीम म्हणत नाही, पण बाळासाहेबांना नेहमी डावलण्याचा प्रयत्न हे जे लोक करतायत, जे बीजेपीचे B टीम आहे म्हणतात, त्यांनी पहिले स्वतः तपासून पाहावं की राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्र अजितदादांची राष्ट्रवादी कितपर्यंत पाण्यात आहे हे यांनी पहिले तपासायला पाहिजे. आणि जे शिकवतात ना बाळासाहेबांना की बाळासाहेबांनी राजकारण मध्ये असं करायला नको पाहिजे होतं आणि तसं करायला नको पाहिजे होतं, तर मला सर्वांना म्हणायचं आहे की बाळासाहेबांच्या वंचित बहुजन आघाडीला जर दोन नंबरची मतदान आहे तर का बरं काँग्रेस काँग्रेसला का बरं तुम्ही सांगत नाही बाळासाहेबांना पाठिंबा द्या? राष्ट्रवादीला का बरं तुम्ही सांगत नाही बाळासाहेबांना पाठिंबा द्या? उद्धव ठाकरे साहेब आहेत शिवसेनेचे, ते का बरं सांगत नाही बाळासाहेबांना पाठिंबा द्या? म्हणजे तुम्हाला बाळासाहेबांना संसदेमध्ये जाऊन पुरोगामी विचाराचे राज्य आणायचे नाही का? हा मला प्रश्न पडतो. हे जे म्हणतात ना की बाळासाहेबांची B टीम आहे, B टीम आहे, जे म्हणणार आहेत तेच स्वतः यांनी स्वतः स्वतःला तपासून घ्यायला पाहिजे. आणि हे जे जो सर्वत्र गोंधळ चाललाय, मतदाता जो आहे तो संभ्रमात पडलेला आहे. पण मला सर्वांना विनंती करायची आहे की मतदान हे लोकसभेचं मतदान हे पाच वर्षांनी येतं. पाच वर्षानंतर आपण मतदानाचा अधिकार बजावत आहे आणि हा अधिकार बजावत असताना जिथे साहेबांनी आता बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळेंना पाठिंबा दिलाय, कारण त्या सक्षम आहेत. आणि अशा ज्या ज्या ठिकाणी खरंच आपल्यामुळे जर पुरोगामी विचारधारेचे खासदार निवडून येत असतील तर त्या त्या उमेदवाराला साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा साहेबांना असं कुठे वाटेल तर साहेब ते निर्णय घेतील. आणि मला सर्व मला सर्व मतदातांना सांगायचे आहे का जिथे जिथे वंचित बहुजन आघाडी जिथे जिथे वंचित बहुजन आघाडी आहे तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या. कारण ही आपली आता अटीतटीची लढाई आहे, कारण आता नाही तर कधीच नाही. आणि जाती जो आपल्या जातीवर अन्याय अत्याचार नेहमीच घडत असतो. आपण बघितलं आता की जर महाराष्ट्रामध्ये कुठे अन्याय अत्याचार कोणत्या जातीवर जर होत असेल तर तो मागासवर्गीय. आणि मागासवर्गीय लोकांना मला विनंती करायची आहे की आपल्याला आपल्यावर जो अन्याय अत्याचार होतोय त्यावरती आवाज उठवणारे एकमेव नेते म्हणजे ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आजपर्यंत तुम्ही बघितलंय कोणी आवाज उठवला का? एवढी मोठी भीमा कोरेगावची दंगल झालेली आहे, त्याच्यामध्ये कोणी आवाज उठवला का? एकमेव बाळासाहेब आंबेडकर होते की त्यांनी तीन तारखेला भीमा कोरेगावच्या दंगलेच्या विरोधात आंदोलन त्यांनी निर्माण केलं मोठं. आणि बाकीचे जे तुम्ही बघितले जे स्वतःला आंबेडकरी मुवमेंटचे नेते म्हणतात, हे म्हणतात, त्यांनी कुठपर्यंत समाजाला साथ दिली? जे अन्याय अत्याचार होतात कुठपर्यंत समाजाची विचारणा केली किंवा त्याबद्दल प्रतिक्रिया केली? जर समाजावर अन्याय अत्याचार झाला तर केवळ आणि केवळ एकमेव आमचे असे एक नेते आहेत ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर की हे नेहमी आपल्या समाजाला इमन वंचित जे समाज आहेत त्या सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करीत असतात. आणि मला बहुजन संघटक पेजनी जी बोलण्याची संधी दिली, जी मतदारांमध्ये जो संभ्रम लोकांनी निर्माण केलेला आहे बाळासाहेबांच्या विरोधात, तो बोलण्यासाठी जी मला संधी दिली, मला जिथपर्यंत ज्ञात होतं तोपर्यंत तिथपर्यंत मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. शेवटी मी एवढंच सांगू इच्छिते की घटनाविधी तज्ज्ञ या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जीवाचं रान करून घटना लिहिलेली आहे आणि आपले जर मूलभूत अधिकार शाबूत ठेवायचे असतील तर केवळ नि केवळ वंचित बहुजन आघाडीला भरघोस मतांनी तुम्ही विजयी करा, हीच मला सर्वांना अपील करायचं आहे. आणि नक्कीच बाळासाहेब आंबेडकरांनी संसदेत सर्व वंचिताचं प्रतिनिधित्व करावं ही मनापासून अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वांनी जो बहुमूल्य आपल्याला अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि त्या बहुमूल्य अधिकाराचा तुम्ही नक्कीच जागृतपणे उपयोग करा. कारण एके ठिकाणी बाबासाहेब म्हटले होते की मतदान विकणे म्हणजे तुमच्या आई बहिणाचं दूध विकण्यासारखं आहे. तर एवढी म्हणजे प्रखर टीका जे लोक मत टीका आदरणीय आमचे घटनाविधी तज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मत विकतो त्याबद्दल एवढी जहरी जहर म्हणजे एका ठिकाणी भाषण केलेलं आहे. म्हणून मला विनंती करायची आहे की जे मत विकतात ते पाच वर्ष स्वतःला विकतात, कारण नंतर मग जर काही अडीअडचणी आल्या तर तुम्ही कोणाकडं न्याय मागणार, दाद मागणार, याचा तरी तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि सर्व तमाम महाराष्ट्रातील मतदारांना मला विनंती करायची आहे की सर्वांनी आपण डोळे उघडे ठेवून कोणाची गुलामी न पत्करून आपण मतदान करावं. आणि बहुजन संघटक पेजने मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.